नगर शहरातील मानवता सेवा संस्थेच्या वतीनं आयोजित सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन माजी नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते संपन्न झालंय. धकाधकीच्या जीवनात मनुष्य आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करीत असून आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे देखील आजारपण अंगावर काढले जाते. सागर बोरुडे हे स्वतः डॉक्टर असून त्याचा उपयोग समाजाला व्हावा याकरिता शेवटच्या घटकापर्यंत आरोग्याच्या सुविधा घेऊन जाण्याचं काम ते करतायत. यावेळी नागरिकांना आरोग्य कार्डचं वाटप करीत सवलतीच्या दरात आरोग्य उपचार घेता येईल. सर्वरोग निदान शिबिर ही काळाची गरज बनली असून आजारपणाचं निदान होऊन योग्य वेळी योग्य उपचार मिळतील आणि नागरिकांचं आरोग्य सदृढ व निरोगी राहण्यास मदत होईल, असं प्रतिपादन माजी नगरसेविका शीतल जगताप यांनी केलंय. मानवता सेवा संस्थेच्या वतीनं पंचवटी नगर पाईपलाईन रोड येथे सर्वरोग निदान शिबिराचं उद्घाटन माजी नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीना चव्हाण, योगेश ठुबे, डॉक्टर सुनील पवार, किसन कसबे, राजू ढवण, रंजना उकिरडे, आदित्य काकडे, धीरज लोणारे, सूरज पाचारणे, विनोद जोंधळे, सूरज शिंदे, अक्षय वाणी, अमोल गव्हाणे, हेमलता कांबळे, रोहिणी अंकुश, श्रुतिका दरेकर, अनिता देशमुख, सुरेखा फुलपगार, कांचन इंगोले आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना संपत बारसकर म्हणाले की सण, उत्सव, वाढदिवस साजरे करीत असताना प्रत्येकाने सामाजिक बांधिलकी जोपासत आपलं कर्तव्य पार पाडावं. डॉक्टर सागर बोरुडे यांचे सामाजिक उपक्रम नेहमीच कौतुकास्पद असतात. गेल्या आठ वर्षांपासून सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करीत नागरिकांना मोफत आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. याचबरोबर प्रभागातील विकासाचं काम देखील ते मार्गी लावतात. लाईट, पाणी, कचरा गाडी यांसारख्या प्रश्नाकडे ते जातीनं लक्ष देत प्रश्न मार्गी लावतात. सध्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात आरोग्य सुविधा महागडी सेवा होत चालली आहे. त्यामुळे गरजूवंत रुग्ण आपल्या आजारपणाकडे दुर्लक्ष करतात. म्हणूनच डॉक्टर सागर बोरुडे यांनी प्रभागातील नागरिकांना आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी करून घेण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे नागरिकांना आपल्या आजारपणाचं निदान करून उपचार करून घेता येईल, असं ते म्हणाले. डॉक्टर सागर बोरुडे म्हणाले की मानवता सेवा संस्थेच्या वतीनं सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करून हृदयरोग, मेंदू, मणके, अस्थिरोग, हाडाचे विकार, मूळव्याध, स्त्रीरोग, रक्तलघवी तसेच आयुर्वेदिक तपासणी या शिबिरात करण्यात आली. वर्षभर सकारात्मक दृष्टिकोन ठेवत विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून आपलं कर्तव्य पार पाडलं जातं. आमदार संग्राम जगताप आणि संपत बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाच्या कामासोबतच सामाजिक बांधिलकी देखील जोपासली जाते.
दरम्यान दिनदर्शिकेचं वितरण करीत आपण केलेल्या कामाचा लेखाजोखा प्रभागातील नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचं काम केलं जातं असं ते म्हणाले.
या ठिकाणी मोफत भव्य आरोग्य शिबिर तपासणी तसंच माननीय नगरसेवक डॉक्टर सागरभाऊ बोरुडे यांच्या वाढदिवसा दरवर्षी हा आरोग्य शिबिर ते वाढदिवसाचं एक गिफ्ट म्हणून खूप छान पद्धतीने पार पाडतात. कारण आरोग्य ही काळाची गरज आहे. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण पाहतो की आरोग्याकडे आपलं सर्वांचंच लक्ष लागत नाही, कारण आपण ज्या मार्गाने आरोग्याकडे लक्ष द्यायचं असतं त्या मार्गाने देत नाही. पण सागर भाऊ स्वतः डॉक्टर असल्यामुळं त्यांचा एक मानस आहे की ज्या सुविधा आपल्याकडे आहेत त्या सुविधाचा उपयोग आपल्या नागरिकांसाठी, तसंच ज्या पेशंटला खाजगीमध्ये असो किंवा सरकारीमध्ये असो, ज्यांना ज्या तपासणीसाठी योग्य ते मार्गदर्शन भेटत नाही ते मार्गदर्शन कुठेतरी उपस्थित व्हावं, त्यामुळे त्यांनी हे औचित्य आपल्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ठेवलं. आणि मला खूप छान वाटतं की आपण सर्वच नागरिक ह्या मला असं वाटतं आरोग्य शिबिरांना खूप छान पद्धतीने प्रतिसाद देतात, कारण जिथं पूर्ण ऑल बॉडी चेकअपचं त्यांनी खूप छान पद्धतीने नियोजन केलं. तसंच त्यांनी नवीन वर्ष आता सुरू होणार आहे तर त्या नवीन वर्षात त्यांनी विविध योजना किंवा कार्यक्रम असे कुठल्या पद्धतीने नागरिकांपर्यंत पोहोचते त्यानिमित्त त्यांनी कॅलेंडर खूप छान पद्धतीने छपाई करून त्यांनी त्यामध्ये सरकारी योजना असतील किंवा डॉक्टरांथ्रू ज्या योजना असतात त्या योजनाचा कसा लाभ घ्यायचा तसं त्यांनी कॅलेंडर थ्रू सांगितलं. आणि त्यांनी एक आरोग्य शिबिर कार्ड पण या ठिकाणी काढलं, ज्या कार्डमध्ये त्यांनी ज्या नगर शहरामध्ये जे जे हॉस्पिटल आहे, ज्या हॉस्पिटलमध्ये आपण बघतो की रुग्ण गेल्यानंतर त्यांचं बिल खूप प्रमाणात वाढतं, जेणेकरून सर्वसामान्य असो किंवा गोरगरीब असो त्यांना ते हॉस्पिटलचं बिल पे करण्यासाठी किंवा ते हॉस्पिटलचं बिल देण्यासाठी त्यांचं मानधन तेवढं नसतं. तर डॉक्टर साहेबांनी एक छान पद्धतीने एक उपक्रम काढला की ते कार्डमध्ये ज्या ज्या हॉस्पिटलचं नाव आहे त्या हॉस्पिटलमध्ये जर आपण त्या सुविधा घेतल्या तर डॉक्टरांथ्रू त्या हॉस्पिटलच्या टक्केवारी कमी करण्यात येईल, म्हणजे ते बिल थोडंफार कमी करण्यात येईल. तर ह्या सगळ्यांचा डॉक्टर साहेब स्वतः डॉक्टर असल्यामुळे खूप छान पद्धतीने विचार केला आणि खूप छान पद्धतीने ह्या ठिकाणी शिबिर आयोजित केलं. तर डॉक्टर साहेबांना मी सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि हे जे शिबिर आहे ह्या शिबिरात अगोगती म्हणजे जास्तीत जास्त गती वाढवून ज्या शिबिरासाठी जे जे योग्य आहे त्या डॉक्टरांकडून भेटावे अशी अपेक्षा करते. आणि सर्वच या ठिकाणी येणारे रुग्ण असो किंवा डॉक्टरांना सहकार्य करणारे असो, मी सगळ्यांचेच आभार मानते. आणि ह्या ठिकाणी पूर्ण डॉक्टर टीम असेल किंवा त्यांचे सहकार्य असेल त्यांचं पण सर्वांचं खूप खूप आभार मानते. आणि ह्या ठिकाणी माननीय आमदार संग्राम भाई यांच्या वतीने डॉक्टर साहेबांनी माझा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दलही त्यांचे आभार मानते.
आज आपल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये या प्रभागाचे लाडके नगरसेवक डॉक्टर सागर बोर्डे आणि ahmednagar महानगरपालिकेचे आरोग्य कमिटीचे अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत रुग्णांना तपासणी याचं जे शिबिराचं आयोजन केलंय त्याबद्दल मी एक प्रभागाचा नगरसेवक म्हणून त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि जे डॉक्टर साहेब जे उपक्रम राबवतात हे अतिशय प्रेरणादायी असतात. आपण पाहतो की आज सामान्य रुग्ण रुग्णांपासून किंवा सामान्य लोकांपासून मध्यमवर्गीय लोकांपर्यंत आज हॉस्पिटलचे जे आजार असेल, निदान असेल, याच्यासाठी जर आपण हॉस्पिटलमध्ये गेलो तो किती खर्च येतोय आपल्याला सगळं माहीत आहे. पण या सगळ्या सामाजिक जाण ठेवून डॉक्टरांनी आज जे शिबिर राबवलं ते कौतुकास्पद आहे आणि असंच प्रेरणादायी काम त्यांच्या हातून येणाऱ्या काळात हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांचं जे बाकी इतर बी काम आहे, प्रभागातील विकास कामासाठी असेल किंवा कुठल्याही गोष्टीसाठी असेल, साधारणतः नागरिकांनी त्यांना किमान लाईट लावायची जरी साठी फोन केला किंवा कचरा गाडी नाही आली किंवा इतर छोटे मोठे पाणी नाही आले प्रश्न असतील, ते स्वतः समक्ष जाऊन नागरिकांशी संवाद साधून प्रश्न सोडवण्याचं काम करतात. म्हणजे इतक्या छोट्या मोठ्या नागरिकांच्या प्रश्नाकडे त्यांचं बारीक लक्ष आहे. त्याच्यामुळे अशा या नेत्याचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त याचं आरोग्य शिबिर आहे ते उपक्रम वाढदिवसानिमित्त आपण राबवतो हे एक प्रेरणादायी. ज्यांचा कोणाचा वाढदिवस असेल त्यांनी आपला वाढदिवस अशाच सामाजिक कार्यक्रम कार्य कार्यक्रमातून साजरा करावा अशी या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा डॉक्टरांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो त्यांच्या भावी वाटचालीसाठी. धन्यवाद.
मानतो की आज भरपूर कार्यक्रम होते, परंतु आपण त्यांना ताईंना अचानक सांगितलं तरी आपल्या सर्व महिला मंडळींवर असलेले त्यांचे प्रेम आणि आपल्या वॉर्डावरती विशेष करून एक नंबर वॉर्डावरती कायम ताईंचं प्रेम असतं की एक नंबर मधून आपण भैयांना यावेळेस म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की सतरा प्रभागापैकी पाच हजाराचं लीड म्हणजे सर्वात एक नंबर लीड आपल्या वॉर्डाने दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे म्हणजे ताईंनी खूप टाइम दिला. तर आज पुनश्च मी त्यांचे सर्वांचे <laughs> मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आलेल्या प्रत्येक नागरिकांनी या सुंदर शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. म्हणजे भैयांनी जे सांगितलं होतं की तुम्ही ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण, त्या धर्तीवरच आम्ही सर्व नगरसेवक असेल, संपतदादांच्या मार्गदर्शनाखाली असेल, शिवाभाऊ मीनाताई, आम्ही सर्वजण सामाजिक कार्य करत असतो आणि त्याच अनुषंगाने संपतदादांचंही कायम वृक्ष लागवडीचं कार्य चालू असतं आणि आमचं आरोग्य शिबिराचं. तर आज उपस्थित सर्व नागरिकांना पुनश्च माझ्या वतीने, संग्राम भैयांच्या वतीने, शीतलताईंच्या वतीने, शिवाभाऊंच्या वतीने, मीनाताईंच्या वतीने तसेच संपतदादा मित्रमंडळांच्या वतीने आभार मानतो.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four.